नमस्कार, मी Dilip Kothawade.
Eighty seven N P S News Nashik.
आज माझा चौपन्नावा वाढदिवस आहे आणि वयाच्या अठराव्या वाढदिवसापासून मी माझ्या रक्तदानाला सुरुवात केली आणि चौपन्नाव्या वाढदिवसाला मी आज माझं एकशे चाळीसावं रक्तदान पूर्ण केलेलं आहे. या एकशे चाळीसाव्या रक्तदानाचा विशेष म्हणजे हे मी आजपर्यंत संपूर्ण रक्तदान केलेलं आहे आणि त्यामुळे ते अतिशय त्याचं महत्त्व अधोरेखित होतं. आज एकशे चाळीसावं रक्तदान करताना मला विशेष आनंद होतो आहे आणि एक काहीतरी चांगलं केल्याचं समाधान या रक्तदानातून अनेक अनेक म्हणण्यापेक्षा शेकडो गरजवंत रुग्णांना जीवदान देण्याचं काम या रक्तदानातून झालं, त्याचं मला खरोखर आत्मिक समाधान आहे. हे समाधान जर तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हीसुद्धा अवश्यपणे रक्तदान करूनच बघा. रक्तदानाची आवड निर्माण होण्याचं कारण म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा एक मनात असं होतं की आपला वाढदिवस साजरा करताना आपण वेगळं काहीतरी केलं पाहिजे आणि त्यावेळी पहिल्यांदा मी रक्तदान करण्याचा निर्णय घेतला. अर्थात त्याच्यासाठी घरातल्यांचा सगळ्यांचा विरोध होता, परंतु तो विरोध पत्करून मी रक्तदानाला सुरुवात केली आणि त्यानंतर जे समाधान मिळत गेलं आणि त्यातून हा रक्तदानाचा आकडा एकशे चाळीसपर्यंत पोहोचला. खरं तर आपण रक्तदानाचं शंभरी पूर्ण करू शकू असा विश्वास त्यावेळी वाटत नव्हता आणि तसं काही ठरवलेलं पण नव्हतं, परंतु ते प्रेरणे प्रेरणेने आणि उत्स्फूर्तपणे होत गेलं आणि आज एकशे चाळीसचा आकडा मी गाठलेला आहे. या एकशे चाळीसच्या रक्तदानाच्या प्रवासामध्ये अनेक सामाजिक संस्था, संघटना, मंडळांकडनं सत्कार आणि पुरस्कार देखील मिळाले. अर्थात पुरस्कारासाठी हे काम केलेलं नसलं तरी पण एक पुरस्कार हे प्रेरणा देत असतात आणि त्यातून हे रक्तदान घडत गेलं. या पुरस्कारांच्या यादीमध्ये मला सांगायला विशेष आनंद होतो की आज माझं एकशे चाळीसावं रक्तदान झालं आणि पुरस्कारांची संख्यासुद्धा माझी एकशे चाळीसच आहे आणि यात जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे पुरस्कारांचा समावेश आहे. आणि सगळ्यात विशेष महत्त्वाचं सांगायचं म्हणजे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत माझं नाव जोडलं गेलं, हा एक खूप मोठा आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. अमेरिकेच्या गोल्डन बुक ऑफ रेकॉर्ड्सकडनं दोन हजार एकवीस साली जगातल्या एकशे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्वांची निवड करण्यात आली आणि त्यात भारतातून तीन लोकांची निवड होती. त्यात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गायक अनुप जलोटा आणि मी दिलीप कोठावदे असं आमच्या तिघांची निवड झाली होती. हा माझ्यासाठी खूप एक आ विशेष आनंदाचा क्षण होता. त्यात जर्मनी, हॉलंड, लंडन, ब्रिटन या या देशांच्या पंतप्रधानांचा सुद्धा समावेश होता. जगातले नामवंत कलाकार, नामवंत गायक त्यांचाही त्याच्यात समावेश होता आणि अशा मोठ्या लोकांच्या यादीत मला स्थान मिळालं, हा माझ्यासाठी अभिमानाचा क्षण होता. त्यानंतर दुसरी जी गोष्ट होती की जगातील एकमेव पत्रकार ज्याने शंभर वेळा रक्तदान केलं आहे याचा विश्वविक्रम देखील माझ्या नावावर आहे आणि ही सुद्धा माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
मी माझ्या या रक्तदानानिमित्त तरुणांना एकच आवाहन करेल की निर्व्यसनी राहा, सुदृढ आणि सक्षम शरीर हीच आपली खरी संपत्ती आहे आणि प्रत्येक सक्षम व्यक्तीने रक्तदान केलंच पाहिजे. कारण आज भारतात दर दोन सेकंदाला रक्ताची गरज पडत असते आणि मागणीच्या पुरवठ्यात मागणीच्या तुलनेमध्ये जो होणारा पुरवठा आहे त्याची तूट खूप मोठी आहे आणि ही दरी जर भरून काढायची असेल तर त्याला स्वेच्छा रक्तदानाशिवाय दुसरा पर्याय नाही आणि स्वेच्छा रक्तदान हाच त्यावर उपाय आहे. कारण रक्त हे कुठल्याही प्रयोगशाळेत तयार होत नाही आणि आजपर्यंत ते तयार करता आलेले नाही. त्यामुळे तुम्ही आम्ही जे रक्तदान करू तेच आपलं स्वेच्छा रक्तदान हे गरजवंतासाठी जीवदान ठरतं. त्यामुळे मी या निमित्ताने आवाहन करेन की आपण सर्वांनी नाही जास्त तर किमान आपल्या वाढदिवसाला किंवा चांगल्या आठवणीच्या क्षणी एकदा तरी, वर्षातून एकदा तरी प्रत्येकाने रक्तदान करावं हीच.